पितृपक्षाच्या काळात नवीन खरेदी करावी की नाही बरं, शुभ कार्य करावीत की नाही, यासारख्या काही साध्या साध्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पितृपक्षाबाबत ना खूप समज गैरसमज आढळतात. प्रत्येकाची मतंसुद्धा अगदी वेगवेगळी आहेत. पितृपक्ष हा वाईट आहे किंवा पितृपक्ष अशुभ आहे असं सुद्धा अनेक जण म्हणतात, पण त्यात फारसं तथ्य नाही. हे गैरसमज आहेत. पितृपक्ष हा वाईट नसतो आणि तो अशुभही नसतो. पितृपक्षात पितर पृथ्वीवर येतात, आपल्या वंशजांकडे येतात असं म्हटलं जातं आणि म्हणून त्यांच्या स्मरणासाठी काही गोष्टी केल्या जातात, श्राद्ध पक्ष केले जातात, दानधर्म केला जातो. पितृपक्षाचे हे 15 दिवस पितरांना समर्पित असतात. पण महत्त्वाचा प्रश्न, नवीन खरेदी या 15 दिवसांमध्ये करावी की नाही, केली तर ती अशुभ असते का? तर सगळ्यात पहिली गोष्ट, परंपरेने जर तुम्ही विचार केला तर असं म्हणतात की पितृपक्षामध्ये नवीन खरेदी टाळावी किंवा करू नये. जसं की सोने चांदी असेल, दागिने असेल, नवी मालमत्ता असेल किंवा काही वाहन असेल, इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू असतील, महागड्या वस्तू असतील, यांची खरेदी करणं टाळावं असं परंपरेने सांगत आले आहेत किंवा परंपरेने चालत आलं आहे. पण या वस्तूंची खरेदी केली तर काहीतरी अनर्थ घडेल असं अजिबात नाही, किंवा या वस्तूंची खरेदी पितृपक्षात केली तर काहीतरी वाईट घडेल, त्या वस्तू लाभणार नाही असं अजिबात नाही. पितृपक्षात नवीन खरेदी करू नये असं म्हणण्यामागे जो पारंपरिक विचार होता, त्या विचारामागची भावना ही होती की पितरांच्या शांतीसाठी या काळामध्ये कर्म केली जातात. या 15 दिवसांच्या काळामध्ये मन शांत ठेवून पितरांचं स्मरण करावं, त्यांच्यासाठी आभार व्यक्त करावेत, त्यांच्यासाठी प्रार्थना करावी आणि भौतिक गोष्टींच्या मागे या 15 दिवस लागू नये किंवा उपभोग्य गोष्टींच्या मागे या 15 दिवसामध्ये जाऊ नये, हा एकच विचार त्यामध्ये असणार आहे. असं जरी असलं तरीसुद्धा काही वस्तूंची खरेदी मात्र तुम्ही या काळामध्ये करू शकता असंही सांगितलेलं आहे. जसं दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या वस्तू, अन्नधान्य, औषधं, शिक्षणासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू, या गोष्टी खरेदी करणं अजिबात निषिद्ध मानलं गेलेलं नाही. गरजेच्या आवश्यक गोष्टींची खरेदी नक्की करावी. आणि या व्यतिरिक्त सुद्धा एखादी नवीन खरेदी करायची असेल तर ती पितृपक्षामध्ये तुम्ही करू शकता. तुमची प्रगती बघून उलट तुमचे पितर आनंदीच होणार आहेत. आणि पितृपक्षात सुद्धा काही चांगले दिवस असतात, त्या दिवसांमध्ये तुम्ही ही खरेदी करू शकता. जसं यंदा आता पितृपक्षामध्ये 18 तारखेला आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग नवीन खरेदीसाठी चांगलाच मानला जातो, त्यामुळे तुम्हाला जी खरेदी करायची आहे ती तुम्ही त्या गुरुपुष्यामृत योगावर करू शकता. लक्षात घ्या, आपल्या पूर्वजांचे आत्मे जर 15 दिवसांसाठी आपल्या घरात येणार असतील तर ते अशुभ कसे असू शकतील? आपल्याला ते नक्कीच आशीर्वाद देतील. असंच कर्म आपल्या हातून घडायला हवं.
आणि मग असं कर्म कोणतं आहे? तर पितृपक्षाच्या काळामध्ये कुणालाही फसवू नये, कुठलंही वाईट कृत्य करू नये, अनैतिक कृत्य करू नये. खरं तर या गोष्टी एरवीही कधी करू नयेत, पण खास करून पितृपक्षाच्या काळात सात्विक जीवन जगावं, सात्विक आहार घ्यावा, सगळ्यात महत्त्वाचं ब्रह्मचर्याचं पालन करावं. आपल्या वागण्याबाबत आपण सावध असावं की कुठलंही चुकीचं कर्म आपल्याकडनं या 15 दिवसामध्ये घडता कामा नये, कारण त्यामुळे पितर नाराज होणार आहेत. तुमची मुलं उद्या जाऊन वाईट निघाली किंवा काही वाईट मार्गाला लागली तर तुम्हाला दुःख होईलच ना. पण तेच मुलांनी चांगली कर्म केली, मुलं चांगली निघाली तर आनंद होणारच. तसंच आपल्या पूर्वजांना सुद्धा आपण चांगले कर्म करतो आहोत हे बघून समाधानच मिळतं. आता आणखीन एक म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये मंगल कार्य टाळावं. तर त्याबाबत सांगायचं तर कुठल्याही मंगल कार्याचे मुहूर्तच पितृपक्षामध्ये नसतात. विवाह, साखरपुडा, गृहप्रवेश, मुंज, नामकरण यासारख्या गोष्टी या काळात करणं शास्त्रानुसार निषिद्ध मानलं गेलंय. आणि त्याचं कारण असं की या काळात त्यासाठी मुहूर्तच नसतात. मग मित्रांनो, आशा आहे तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान या व्हिडिओने झाले असेल. पितृपक्षातील दिवस हे अशुभ न मानता पितरांचं स्मरण करूया. समाजातील गरीब गरजूंना मदत करून आपल्या पितरांचं श्राद्ध करूया, म्हणजे त्यांचे आशीर्वाद मिळतील. या 15 दिवसांच्या काळामध्ये कुठलंही वाईट कृत्य आपल्या हातून घडणार नाही याबाबत सुद्धा सावध असूया. आता अर्थात याबाबत प्रत्येकाचं मत वेगवेगळं असूच शकतं. काहींना परंपरेने जो विचार चालत आलाय तोच पटला असेल, काहींना नवा विचार पटला असेल. तुम्हाला कोणता विचार पटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आणखी एक महत्त्वाचं, स्वतःचा विचार प्रकट करताना आपण दुसऱ्यांच्या मताचा अनादर करण्याची गरज नसते. त्यामुळे कमेंट करताना सुद्धा, तुमचं मत व्यक्त करताना सुद्धा किंवा इतरांना वाईट वाटणार नाही याची काळजी अवश्य घ्या.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.